नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील मोठं नाव म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. उत्कृष्ट अभिनय आणि विनोदाच्या जोरावर सिनेसृष्टीत त्यांनी स्वतःचं नाव कमावलं. ते जरी आपल्यात नसले तरी पण त्यांच्या सिनेमांमुळे ते आपल्या जवळच आहेत. केवळ मराठीतच नाही तर बॉलिवूडमध्येही स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. 90चे दशक गाजवणाऱ्या दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची पत्नी प्रिया अरुण बेर्डे या देखील एक उत्तम अभिनेत्री आहेत. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की प्रिया बेर्डे यांची मावशी कोण आहे? तर आज आपण जाणून घेऊ. मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयानं गेल्या 4 दशकाहून अधिक काळ प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांच्या अभिनयाचे हजारो चाहते आहेत. 80च्या दशकातील मराठी चित्रपटांमध्ये आशा काळे यांनी आपल्या अभिनयानं मराठी प्रेक्षकांची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. फार कमी लोकांना माहीत आहे की प्रिया अरुण बेर्डे यांच्या आशा काळे मावशी आहेत. प्रिया अरुण म्हणाल्या की, मी लहान होते तेव्हा आशा काळे यांच्यासोबत एका चित्रपटात काम करण्याची संधी मला मिळाली होती. मी त्यांना आशा मावशीच म्हणते. माझी आई लता अरुण आणि आशा काळे या दोघी बहिणी बहिणी आहेत. शिवाय दोघी पण दिग्गज अभिनेत्री असल्यामुळे बालपणीच मला त्यांच्याकडून बालकडू मिळाले होते. प्रिया बेर्डे यांच्या आई लता अरुण कर्नाटकी. लक्ष्मीकांत बेर्डे एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात प्रिया बेर्डे यांच्या आईने लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती. पूर्वाश्रमीच्या त्या लता काळे म्हणून ओळखल्या जात. प्रिया बेर्डे यांचे आजोबा वासुदेव कर्नाटकी, वडील अरुण कर्नाटकी, मामा शहाजी काळे, व्ही. शांताराम, भालजी पेंढारकर अशा इंडस्ट्रीतील मोठ्या व्यक्तीसोबत त्यांचे नातेसंबंध आहेत. तर मंडळी, दिग्गज अभिनेत्री आशा काळे या प्रिया बेर्डे यांच्या मावशी आहेत हे कोणाकोणास ठाऊक होते? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.